Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
मुरबाड तालुक्यातील वैशाखरे शाळेत शैक्षणिक साहित्यांचं वाटप. गरजवंत विद्यार्थ्यांना मदतीचा हात मिळावा आणि शैक्षणिक चळवळ अधिक गतिमान व्हावी यासाठी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ मुंबई शाखा ठाणे जिल्हा व मुरबाड तालुका यांच्या संयुक्त विद्यमानं मराठी राज्य पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष राज्य सरचिटणीस विश्वासराव आरोटे, ठाणे जिल्हा अध्यक्ष भगवान चंदे यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी मुरबाड तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या केंद्र वैशाखरे शाळेत शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलं, तर गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. पत्रकार हा घेणारा नाही तर देणारा असतो. नेहमी इतरांना आपल्या हातानं मदतही करत असतो. वर्षभर तो विविध उपक्रम राबवत असतो, असं आमचे पत्रकार आहेत, असे यावेळी राज्य सरचिटणीस विश्वासराव आरोटे यांनी बोलताना सांगितलं. विद्यार्थ्यांना मुरबाड तालुक्याचा इतिहास माहिती करून द्यावा व तो वहीवर उतरवण्यात यावा, असं मत पत्रकार संघाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष भगवान चंदे यांनी व्यक्त केलं. यावेळी ठाणे जिल्हा कार्याध्यक्ष संतोष गायकर, वसंत पानसरे, ॲडव्होकेट गीता गायकर, मिलिंद जाधव, शेखर भोईर, जैतू मुठोळकर, योगेश गोडे, इंजिनियर विजय ऐनकर, सचिन पोद्दार, सतीश घरत, संजय भालेराव, राजू चंदने, गोविंद भोईर, नितेश पवार, नरेश म्हाडसे, चंद्रकांत भोईर, मयूर किरपन आदी पत्रकार उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचं भव्य आयोजन पत्रकार संघाचे मुरबाड तालुका अध्यक्ष शेखर भोईर व संतोष गायकर यांनी केलं होतं. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. Breaking news Marathi, Murbad.